आता चितकुलचं झालंय सगळं. आता दुसरा दिवस आहे आमचा. तर आजचं ट्रॅव्हलिंग आहे चित्कूल ते कल्पा, कल्पा ते नाको, तिथं आमचा स्टे आहे आज. तर आता हलल आमची राईड चालू होईल. पण एक इन्फॉर्मेशन की ह्या डोंगराच्या मागं चायना आहे आणि ह्या डोंगराच्या मागं गंगोत्री आहे. चला चितकुलला आता बाय बाय. पण वातावरण एक नंबर. तर आता सोडलाय चित्कूल, अराउंड 9 वाजले त्या. सगळं इथलं बघून, चित्कूल सिनरीसाठीच आहे, तर ते सगळं करून आता 9ला सोडतोय. आता आजचं प्लॅन असा आहे की इथून जाणार कल्पात, कल्पा करून मग जाणार का सॉरी नाकोत. तर आजचं डिस्टन्स कमी आहे तेवढं. आजचं डिस्टन्स टोटल 170 किलोमीटर होणार आहे. तर होऊन जाते आज संध्याकाळपर्यंत. ठीक आहे. आता हाच तेवढा पॅच बेकार आहे. आता हा 40 किलोमीटर पूर्ण ऑफ रोड आहे आणि तो उतरायलाच 3-3.5 तास लागते. मग ती उतरून कल्पात जाऊन तिथे एक मॉनिस्ट्री आहे, ती मॉनिस्ट्री चेक करून सॉरी बघून आणि तिथून किन्नर कैलास दिसतोय. 5 कैलासापैकी एक किन्नर कैलासचा व्ह्यू तिथून दिसतोय, तर तो बघायचं आणि तिथे एक थोडा मग असंच टाइमपास करून मग नाकोला हालायचं. आणि नाकोत स्टे बुक केला आहे, होमस्टे, तिथं जेवण वगैरे सगळं आहे. नाको करून उद्या सकाळी तिथून पण हालायचं. ठीक आहे, बघू शकता व्ह्यू. काल ही रात्री मी रेकॉर्ड करू शकलो नाही, कारण की काल रात्री लय वेळ झाला. काल I think 8:30 8:45ला आम्ही रूमवर पोहोचलो. ही पूर्ण टोकाचा रस्ता दिसते का? मी अजून पुढे व्हिडिओ काढेल. ही पूर्ण टोकाचा रस्ता दिसते का असं तरीवालं असल्यातनं काल रात्री 8:30 8:30ला गाडी चालवली. बेकार. अजून दाखवतो आता व्ह्यू. ही कालचं व्ह्यू आहे ते. ते तुम्हाला म्हणलं होतं तसं कडनं दरी आहे ती, ही सगळं डिस्टन्स काल रात्री कव्हर केलं होतं. आता सांगला 22 किलोमीटर आहे. सांगलात जाऊन एक गाडीत पेट्रोल एक भरायचं आहे आणि एक नाश्ता करायचा आहे. मग काय दिवस आजचा संपला. काल रात्री ह्याच रस्त्यातनं आलोय. रात्री थोडं ही म्हणजे एक 12-13 किलोमीटरचं पार्ट शूट करता आलं नाही अंधारामुळं, पण हीच होतं सगळं ती. हा मस्त आहे इथं इकडं दरी आणि खाली वाहती नदी. आता थ्रू आउट the journey म्हणजे अराउंड मेन मेन रस्ता जो आम्ही जाणार आहे ना, त्यात मनालीपर्यंत तर शेजारी नदीच आहे. मनाली काय, कुल्लूपर्यंत शेजारी नदीच आहे आता. म्हणजे एका साईडला नदी असणार आणि इकडं आम्ही गाडी चालवणार, सेम असंच. तिथं कसलं भारी क्रिकेटचं ग्राउंड आहे, काय मजा येत असेल तिथं क्रिकेट खेळायला. काय एकदा बघा नुसतं पाणी किती स्वच्छ आहे आणि असं वॉटर क्रॉसिंग पार करायचा रस्ता तर वाहूनच गेलाय, यातनं गाडी काढायची. आता चितकुलवरून यायला लागलो सांगलाला. आता सांगला फक्त अजून 1 किलोमीटर राहिले. तिथे एक पेट्रोल पंप आहे, माझी तर फुल आहे, पण त्या दुसऱ्या गाडीत बुलेटमध्ये पेट्रोल टाकेल थोडं, कारण की त्यानंतर फक्त रिकॉंग पी होत आहे आणि त्यानंतर डायरेक्टली काजा. म्हणजे I think 200 नाही 250-200 किलोमीटर नंतर पंप आहे, तर तिथं टाकेल. AD bakers and hotels and कॅफेमध्ये आता नाश्ता झाला आहे सकाळचा. आता वाजले त्या 11:30. आता चाललोय सांगलातनं डायरेक्टली, आता पेट्रोल भरून एक डायरेक्टली आता कल्पाचा स्टॉप आहे. चल, ही असला रस्ता आहे.
डॅम आहे डॅम. काल जाताना हे सगळं मोकळं होतं, आज पाण्यानं भरलंय. फायनली करचममध्ये पोचलेलो आहे. काल तिकडून लेफ्टनं आलो होतो, आता राईटला जायचं आहे. आता कल्पा वगैरे ते सगळं राईटला आहे, शिमला वगैरे ते सगळं लेफ्टला आहे. फायनली 50 किलोमीटर नंतर चांगला रस्ता लागलेला आहे. हा रस्ता असाच रस्ता कल्पापर्यंत आहे, म्हणजे चांगला बरा आहे, जायचं आता. आता इथं हा जो खालचा रस्ता आहे ना तो वाला, तो जातोय नाकोला, म्हणजे आपला जिथं स्टे आहे तिथंच आज. पण आपल्याला तिकडे कल्पाला जायला आहे, मग ती ह्या डोंगरा पलीकडं आहे. आता इकडं कल्पान रिकाँगपिओ फिरून येऊन माघारी येऊन ह्याच रस्त्यानं माघारी येऊन तिथनं नंतर त्या रस्त्याला जायचं. कसला बेकार 180 आणि पुढं असावे.
रेकॉंग पिओ गाव मोठं गाव आहे. आपल्याला ह्याच्या पण अजून थोडं पुढं जायचं. कल्पा, कल्पातली मॉनेस्ट्री आणि ही पुढे किन्नर कैलास. बालवाडी शाळा I think. असल्या व्ह्यू शाळा शिकाई. हे आहे कल्पाची मॉनेस्ट्री. कल्पातल्या बारक्या बारक्या गल्ल्या आणि तिथली जुनी जुनी घरं. ही आहे बघ मेन मॉनेस्ट्री, जुनी घरं, लाकडाची सगळं बनलेली. ही मेन मॉनेस्ट्री इथली. ही एक मॉनेस्ट्री आहे कल्पातली. ही एक सध्या आज जायची परमिशन आहे. आणि हे किन्नर कैलाश. ही एक मॉनेस्ट्री आहे इथं. एक जुनी घरं वगैरे. ही सगळ्यात I think ही पण जुनीच मॉनेस्ट्री आहे. पुढे हे इथून मेन व्ह्यू दिसतो किन्नर कैलासचा. जुन्या मॉनेस्ट्रीमधून हा फायनल व्ह्यू आहे किन्नर कैलासचा.
झाले आता कल्पा फिरून. आता आलंय त्या रस्त्यानं थोडं महागारी जाऊन एक 16-17 किलोमीटर महागारी जाऊन मग ते दुसरा काजावाला रस्ता पकडायचा आहे. आणि एक 76 किलोमीटरला एक खाब संगम म्हणून आहे, तिथे एक थोडं थांबायचं आहे एक 15-20 मिनटं. तिथं ना सतलज नदी आणि स्पिती नदीचा संगम होते, ती बघायचं आता. आता कल्पा सोडले, आता जाईल आता. हे फायनल व्ह्यू ऑफ किन्नर कैलाश. मगाशी मी डायरेक्टली इथनं असं वर गेलो होतो ते कल्पा आणि रेकॉंग पिओसाठी. आता आपल्याला जायचं नाको काजा, तर त्या रस्त्यात सरळ आता इकडं जायचं आहे. हा रस्ता आपल्याला पोचवेल नाको काजाला. आता हा रस्ता सोडायचा नाही आहे. हा रस्त्याने आता अजून अराउंड 70 किलोमीटर जायचं आहे, अजून 70 किलोमीटर. त्याच्या आधी एक खाब संगम म्हणून येतो, त्यामध्ये एका बाजूनं इकडून स्पिती नदी येते आणि इकडून सतलज, आणि त्या दोन्ही नद्यांचा संगम होतो तिथं. ती एक पॉईंट बघण्यासारखा. नदी कसली खळखळ वाहते, कसलं फास्ट आहे पाणी.
एक सेकंद फक्त हा व्ह्यू बघा. असं व्हॅलीचा व्ह्यू होतो. मी आधी म्हणलो होतं तसं या ट्रिपमध्ये सगळी डोंगर आहे ती, झाडाची डोंगर आहे ती, बर्फाची डोंगर आहे ती आणि असली डेझर्टची पण डोंगर आहे ती. एक नंबर आहे स्पिती सर्किट. अजून एक पूल आला. आता मी ह्या डोंगराचा तर त्या डोंगराला. काय फुलाचं ग्लोरियस समथिंग रोपा व्हॅली, रोपा व्हॅली. रस्ता एकदमच एवढा झाला. इतका वेळ टू वे होता, आता वन वे रस्ता. बघू आता हा रस्ता किती वेळा. I think जरा घोळ झालाय वाटतं. ही रस्ता नाही, तो आहे तिकडं जायचा रस्ता आहे. हा बरं झालं लवकर समजलं. इतक्या वेळ झालं चालवतोय, रस्ता संपच नाही. चालूच आहे चालूच आहे चालूच आहे. दमलो.
जायचं अजून काय माहिती. फायनली गाव दिसलं खूप वेळानंतर. पूह नाव आहे गावाचं, पूह. पाहिलं त्या तिथं वर एक बारका हिरवा पॅच दिसते का, शेती करते तिथं लोक. तिथं काय करते ते सांगता येत नाही. दिसत असेल जी गडूळवाली नदी आहे ना ती आहे सतलज, आणि तिकडून ती अशी थोडी निळसर पाणी आहे ती स्पिती आहे. आता इथनं पुढं सगळ्या ट्रिपला ती स्पितीवालीच तीच संकट राहणार. तिथं आता संपला विषय. आणि इथे यांचा संगम होतो, ह्या जागेला खाब संगम म्हणते ते. आणि इथनं अशी मिळून ती पूर्ण त्या रूट बरोबर संकटच आहे नदीवर. इथून आता स्पिती चालू झालं, सगळा स्पिती रिजन. तिथपर्यंत जायचं आहे असं चढत चढत.
ते मगा दाखवले ते वर जायचा रस्ता, ही रस्ता असा 180त फिरायचा डायरेक्टली. वारं तरी लय बेकार सुटलंय, लय वारा. ही आला अजून एक 180 डिग्री डायरेक्ट करणार. व्हायची स्लिप झाली गाडी दगडावर ना. ती एक एक मोठा दगड दिसते तिथं, ती एक गाडी गेलेली टेम्पो, तिथपर्यंत वर जायचं आता. अरे थोडं कमी या डोंगरावरच आलो डायरेक्टली. तिकडं डोंगर. फायनली टॉपवर पोचलो. अजून वर आहे. आता तिथनं टर्न घेऊन एका दुसऱ्या डोंगरावर जाणार I think, असंच काय तर असेल, बघू कसं आहे तिथं गाव, असं पठार व्हॅली, एक बारकं लहानसं काय तर खायचं बियचं असेल तर ती तेवढा एरिया मला मागच्या व्हिडिओ दाखवला तो एरिया. आणि अशा प्रकारे 2 दिवसात आपल्या ट्रिपचं रनिंग झालेलं आहे 500. आणि हा आयकॉनिक व्ह्यू, हा जरा स्क्रेरी सीन आहे. दगड पडते ती तिकडं तिकडं खोल दरी, एवढी खोल दरी.
पूर्ण रस्त्यावर एकटाच आहे, ना पुढं कोण आहे ना मागं कोण आहे. निवांत आपलं आपलं गाडी चालवत जायचं आणि व्ह्यू एन्जॉय करत जाईल. लय उंचीवर आलो. हे बघा कुठसू कशा रस्त्यानं आलो. त्या कोपऱ्यातनं तिथनं असं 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 तिथनं वर जाऊन हे असं पूर्ण ह्या डोंगराला फेरी मारून असं असं आलं. आता अजून ह्याच्या वर जायचं आहे का तिकडं दुसराच डोंगर पास करायचा ते बघायचं आहे. शक्यतो तर ह्याचं टोक आलंच, डोंगराचं टोकच आहे इथं. मला तर वाटतंय मग दुसरंच डोंगर करावं लागतंय आता. डोंगराच्या पूर्ण पीकला आहे. इकडं बघू शकता ही अशी रांग आहे, इकडं रांग आहे, पुढं तिकडं स्नोचे डोंगर आहेत. इथं डोंगर संपलं, राहते ती लोक इथं. ही डोंगर लाईन संपली, आता तिकडं नवीनच चालू झाली. सगळ्या माउंटनचं पीक दिसतंय इथून सगळ्या. आणि मी अजून वरच जातोय. जे डोंगर मगाशी खूप मोठे वाटत होते त्या सगळ्यांचे आता टोकं दिसते ते. आणि हे अजून वर चाललंयच. खरं ना. काजा काजा सॉरी नाको खूप उंचीवर आहे नाको पण. अराउंड एक दीड तास झालं नुसतं वरच चढतोय डोंगरावरती. सगळे पीकच दिसायला लागले वरून.
लेक व्ह्यू, नाकोमध्ये एक लेक आहे. हे आलं, welcome to Nako. खूप उंचीवर आहे नाको. उद्या सकाळी चांगली व्ह्यू मिळते. हे लेक आहे नाकोचं, हे आहे का हे, आणि I think हेच आहे वाटतं. हे हिवाळ्यात पूर्ण फ्रीज होतं लेक पूर्ण. ह्याच्यावरती तुम्ही हे करू शकता, आईस स्पोर्ट ॲक्टिव्हिटी करू शकता ह्याच्यावरती. आता खूप कमी पाणी झाले, पण खूप उंचीवरती आहे नाको. उद्याचा सनराईज बघायला चांगला आहे. नाकोतली रूम एक नंबर मिळाली. अटॅच वॉशरूम, तिघांना बेड आणि इकडं बाहेर मस्तपैकी टेरिस आणि ही व्ह्यू. उद्या सकाळी एकदा दाखवतो.